मतदान राजा जागा हो.
मतदान राजा जागा हो.
मतदान राजा जागा हो.
मतदान राजा जागा हो.
चला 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 मतदान करूया.
चला चला मतदान करूया.
चला चला मतदान करूया.
चला चला मतदान करूया.
हक्क आपला बजावूया.
हक्क आपला बजावूया.
हक्क आपला बजावूया.
हक्क आपला बजावूया.
कर्तव्याला जागूया.
कर्तव्याला जागवूया.
कर्तव्याला जागूया.
कर्तव्याला जागवूया.
काका चला, काकू चला, माम मावशी नाना तुम्ही चला, आजी चला, मामी चला, मामा चला, आजी आजोबा, आई आणि बाबा मतदा आजी आजोबा, आई आणि बाबा, ताई दादा मतदानाला चला. मतदार तू जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
मतदार तू जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
मतदार तू जागा हो, लोकशाहीचा
धागा हो.
अहो आजी, ऐकलं का? मतदानाला चला. अगं बाई थांब ग, मला पैसे मिळाले तरच मी मतदानाला जाईल, तू नको सांगू मला. कोण हो दादा ही लोकशाही?
अहो ताई थांबा, मी सांगते. मतदानाच्या वेळेस जी बोटाला शाई लावतात ना, तिला म्हणतात लोकशाही.
अहो ताई थांबा तुम्ही, मी सांगतो मी सांगतो लोकशाही म्हणजे काय. लोकांनी लोकांनी लोकांसाठी चालवलेले शासन म्हणजे लोकशाही.
आजी समजलं ना, आता येणार ना मतदानाला?
मुलगी अठराची झाली तर पहिलं तिचं मतदार मतदार यादीत नाव तर नोंदवा.
खरं आहे, खरं आहे.
निवडणुकीचा प्रोग्राम आला.
निवडणुकीचा प्रोग्राम आला.
हा निवडणुकीचा प्रोग्राम आला.
निवडणुकीचा प्रोग्राम आला.
चला जाऊया मतदानाला.
चला जाऊया मतदानाला.
चला जाऊया मतदानाला.
चला जाऊया मतदानाला.
अठरा वर्षाचा तू मतदार.
अठरा वर्षाचा तू मतदार.
अठरा वर्षाचा तू मतदार.
अठरा वर्षाचा तू मतदार.
अनुभवाने लई कमजोर.
अनुभवाने लय कमजोर.
घे आत्ताच समजून सार.
घे आताच समजून सार.
काय फायदा वेळ गेल्यावर.
काय फायदा वेळ गेल्यावर.
बलशाली करणे देशाला.
बलशाली कर्ण देशाला.
बलशाली करणे देशाला.
बलशाली कर्ण देशाला.
चला जाऊया मतदानाला.
चला जाऊया मतदानाला.
चला जाऊया मतदानाला.
चला जाऊया मतदानाला.
धन्यवाद.